जय काडसिद्ध. आजकाल काय होतं, अनेक लोक या संसार चक्रामध्ये अनेक समस्याला तोंड देताना हैराण होतात, हैराण होतात. आणि मग त्यांना कळतं की नाही, कोणीतरी आपल्याला ज्ञानाच्या संदर्भात प्रबोधन करेल, म्हणून ते शोधायला लागतात, शोधायला लागतात. आणि मग ते गुरुकडे जातात. आणि मग गुरु सांगतो त्यांना, तुम्ही हे करू नका, तुम्ही ते करू नका, तुम्ही असं वागा, तसं वागा. तो माणूस जो असतो ना, तो अगोदरच चक्रावलेला असतो, कळलं ना. मग तो तिथे गेल्यानंतर त्याला जे सांगितलं जातं असं असं अनेक प्रकारे, मग तो सांगतो, बापरे, माझ्या डोक्यावर एवढी पहिली ओझी होती आणि या महाराजांकडे आलो आणि त्यांनी आणखी डोक्यावर ओझी ठेवली. आता ह्यातून सुटका कशी करायची, कळलं की नाही. पण वास्तविक शास्त्राने काय म्हटलं, जी साधनं प्रतिष्ठा म्हणून समजावली जाते, देवासाठी कुठल्याही साधनाची आवश्यकता नाही, कारण तो मूळचंच ते आहेच. काय सांगितलं जातं शास्त्र, काय सांगतं, तुम्ही मूळचे तेच आहात तुम्ही. मग जे तुम्ही स्वतः आहात त्याच्यासाठी काय साधनं करायची. आणि मग ते म्हणतात की गुंतला साधनी देव नाही त्रिभुवनी. जर तुम्ही या साधनांच्या मागे गेलात ना, तुम्हाला त्रिभुवनात सुद्धा देव सापडणार नाही. मग आता कसं होतं, पुन्हा असंही सांगितलं जातं, साधन आले देहाच्या माथा. हे शरीर धारण केलं ना म्हणून तुम्हाला साधन करावं लागतं, कळलं की नाही. मग आता पुन्हा बघा, अनेक आणि अनेक प्रकारे समजावले. मग ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, ते म्हणतात, पारियाचा रवा घेता भुवरी यत्न परोपरी साधन तैचे. आता बघा, पारा जो आहे ना, पारा, पाऱ्याचा एक कण खाली जमिनीवर पडला, रवा, आणि तो अन्न इतका विखुरला जातो जिकडे तिकडे. आणि आता त्याला जर पुन्हा गोळा करायचं म्हटलं, शक्य आहे का, शक्य आहे का? तर ते साम ज्ञानेश्वर माऊली म्हणते त्याच पद्धतीने सगळे साधनं आहेत. पुन्हा असंही समजावलं जातं, कळलं की नाही. एकदा काय झालं, एक महाराज होते, तर त्यांच्याकडे एक लोटा होता, लोटा. आणि महाराज काय करायचे, सतत त्या लोट्यावर हात फिरवायचे, हात फिरवायचे आणि हात फिरवायचे, मग तो चकचकीत राहायचा, चकचकीत राहायचा. एका शिष्याने विचारलं, महाराज तुम्ही या नेहमी या लोट्यावर हात फिरवता, कळलं की नाही, पण हे का असं करता तुम्ही? ठीक आहे, महाराज सांगतात असं कर, तो लोटा नेऊन तिथे ठेवून दे. आणि दोन चार दिवस झाल्यानंतर पुन्हा तो शिष्य येतो, त्याला सांगतात आणतो लोटा. मग तो लोटा आणतो आणि लोटा आणल्यानंतर पाहतो तर काय, लोटा लोट्यावर भरपूर कचरा साचलेला होता, धूळ वगैरे. महाराज म्हणतात, बघितलंस, अगोदर हा लोटा कसा चकचकीत होता, पण आता त्याच्यावर धूळ साचली की नाही. मग आता हा चकचकीत जर दिसायचा असेल, कळलं ना, तर त्याच्यासाठी त्याच्यावर सतत हात फिरवायला पाहिजे की नको? हा, मग त्याला ते पटतं, बरोबर महाराज म्हणतायत ते पटतं. म्हणजे अशा पद्धतीने जी साधनं सांगितली जातात, वास्तविक हे बघा, आपण मूळचेच ते आहोत आणि साधनं कशासाठी? जसं बघा आता कंदिलावर, कंदील जो आहे ना, कंदिलावर काच लावलेली आणि काचेवर समजा धूर साचलेला आहे, काजळी काजळी साचलेली आहे. मग आता जो तो प्रकाश आहे मूळचाच प्रकाश आहे, मग तो जर बाहेर यायचा असेल तर काय करायला पाहिजे? बस ते फडक्याने ते काजळी पुसून टाकली की बस प्रकाश बाहेर आला. खरं की नाही? मग त्याचप्रमाणे बघा, आता आपण बऱ्याच वेळा तला तलावावर जातो बघा, आणि तलावावरती शेवाळ आलेलं असतं, शेवाळ. मग तो शेवाळ जो आहे ते शेवाळ दूर केलं ना हाताने, बस पाणी मूळचंच तिथे असतं. म्हणजे फक्त ते वरती आलेलं शेवाळ फक्त दूर करायचं असतं. आता ही सगळी साधनं आहेत ना, बस एवढ्याचसाठी. आपण मूळचेच ते स्वरूप आहोत, पण साधनाने काय होतं, त्याच्यावरती वरती आलेली जी काजळी आहे ती दूर केली जाते. आणि हे कार्य करावंच लागतं. आपण पंचमहायज्ञ पाहिले की नाही? मग पंचमहायज्ञामध्ये पण हेच केलं जातं. बघा, आपण आंघोळ करतो, दररोज आंघोळ करतो. एक चार दिवस आंघोळ न करून बघा काय होतं ते. आपलीच आपल्याला घाण यायला लागेल. म्हणजे आंघोळी दररोज करायला पाहिजे. अहो इतकंच कशाला, आपण घरातला केर कचरा काढतो की नाही? चार दिवस केर कचरा काढू नका, बघा काय होतं. म्हणजे चार दिवसानंतर जर आपण घरात शिरलो, अहो ते घरच आपल्याला नकोसं होतं. म्हणजे याचा अर्थ काही, साधनं कशासाठी? हा सा सगळी जी मळब आली आहे ती दूर करण्यासाठी साधनं आहेत, देवासाठी साधनं नाही आहेत. ते मूळचेच आपण आहोत, कळलं की नाही? फक्त काडसिद्धेश्वर महाराजांसारखे जेव्हा महापुरुष आपल्याला समजावतात तेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवून फक्त आपण त्याच्याप्रमाणे वाटचाल करायला पाहिजे. आणि म्हणून महाराजांनी काय केलं बघा, सकाळची काकड आरती, नंतर पुन्हा दुपारचं दासबोध वाचन, मनाचे श्लोक दासबोध वाचन, भजन, पुन्हा संध्याकाळच्या काकड आरत्या वगैरे ठेवलेल्या आहेत, शेजारत्या ठेवलेल्या आहेत. कळलं की नाही? हे सगळं करण्याचं एकच कारण, आपण जे मूळचे जे आहोत, म्हणून मी आत्मा आहे हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हायला पाहिजे. आणि मग लक्षात येईल की गुंतला साधनी देव नाही त्रिभुवनी, देवासाठी साधन नाही. खिशातला रुमाल आहे ती शोधायला काशी रामेश्वर तीर्थयात्रेला जाणार जायची जरूर आहे का? तसंच आपण मूळचेच सिद्ध आहोत. म्हणून महाराज म्हणायचे, आम्ही जिथे बसू ती सिद्धगिरी, सिद्धांचीच गिरी. हे सामर्थ्य केवळ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांसारख्या ज्ञानी महापुरुषांच्या सत्संगाने प्राप्त होतं. मग आपण काय करायचं? बस या सत्संगात येऊया आणि आपलं जे स्वतःचं स्वरूप आहे ते प्राप्त करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काड.